नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुप्रभात. या बुलेटिनमध्ये आपण सुरुवात करतोय आत्ता क्षणाच्या महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजने. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केला. भाजपला हिंदुत्ववादावरून त्यांनी जोरदार टोलेही लगावलेत. हिंदुत्व म्हणजे धोतर नाही, घालावं आणि सोडावं. बाबरी पाडली तेव्हा बिळात होतात, मला घंटाधारी हिंदुत्व नकोय, आमचं गदाधारी हिंदुत्व आहे. लवकरच मी सभा घेणार आणि मास्क बाजूला ठेवून मी बोलणार असल्याचं uddhav thackeray म्हणाले. तर राणा दाम्पत्यावरही त्यांनी निशाणा साधत कोणी दादागिरी करत असेल तर ती मोडून काढायला बाळासाहेबांनी शिकवल्याचं त्यांनी म्हटलंय.
सेना प्रमुखांनी जे आम्हाला हिंदुत्व शिकवलेलं आहे ते हेच हिंदुत्व आहे. त्यांनी जे सांगितलं, अजूनही शिवसैनिक इकडे जे बसलेत त्यांनी प्रत्यक्ष ती सभा पाहिलेली आहे. शिवसेना प्रमुखांचं हिंदुत्व हेच आहे. त्यांनी सांगितलं होतं की मला देवळात घंटा बडवणारा हिंदू नको आहे, मला अतिरेक्यांना बडवणारा हिंदू पाहिजे. हे कुठले आले घंटाधारी हिंदुत्ववादी? घंटाधारी हिंदुत्ववाद्यांनी आम्हाला गदाधारी हिंदुत्ववाद्यांनी हिंदुत्व शिकण्याच्या भानगडीत पडू नये. आमचं हिंदुत्व हे गदाधारी हिंदुत्व आहे. जिकडे hanuman chalisa असेल पढा. रामदास स्वामींनी सुद्धा मारुती स्तोत्र लिहून ठेवले, अप्रतिम आहे. भीमरूपी महारुद्रा, ते भीमरूप आणि महारुद्र काय असतं ते शिवसेना जर तुम्ही अंगावर आला तर दाखवायला कमी पडणार नाही, कारण आमचं हिंदुत्व हे हनुमानाच्या गदेसारखं गदाधारी आहे.